हाय, नमस्कार सगळ्यांना. चला आज गुड मॉर्निंग. लवकरच झाली, किती दहा वाजतात. सगळं काम बीम आवरलंय, गुरं फक्त पाणी पाजायचे राहिलेत. आणि काल व्हिडिओ काढणं झालं नाही, काम परत ना आवरून गप्पा. शुभ्र कोण आलंय ग? शुभ्रा कोण आलंय ग? बघा बघा म्हणती तो, तिथं बघा आलाय. चला तर माझी मम्मी आली होय.
हम्म.
शुभ्राची गाठ घ्यायला, परत आईंची गाठ घ्यायला. आई वायस आजारी होत्या होय.
<laughs>
<laughs> गुडग ही दुखत्यात, मधी लय आजारी होत्या एक दोन तीन दिवस. उठून काय करू? हम्म, काय करू उठून? तो का तिला बसायचंय आजीपाशी आणि मला उठावलंय तिथनं. हाय का? कोण आलंय ग तुझं? आजी आजोबा.
आजी आजोबा.
कॅडबरी आजोबा म्हणते, कॅडबरी आजोबा. कोण आलंय या? आजी ना आजोबा आले ते.
तो काय म्हणते बघ की आणखी बघ की.
इकडे बघ की.
तो काय म्हणते मम्मी?
मोबाईल वाजला नाही वे, तो गेली. मोबाईल वाजला सांगाय गेली.
<laughs>
फोन आला, ती फोन लागलाय का नाही पार सांगाय गेली. जेवण ही झाली, आता आवरायचं आणि फिरायला जायचंय होय. तुम्हाला यायचं का?
नको बाबा, मला नाही चालाय.
<laughs> वाईस बारामतीला फिरून यायचं, शॉपिंग करायची थोडीफार, चप्पल आणायची मला होय.
मग आणा ना.
आणू का? <laughs> आणि चप्पल आणायची, पण त्या दिवशी गेलो पण आवडलीच नाही. आणि आता आता एम I D सीत नाही आवडले तर बारामतीला जाते. हा <laughs> बसा बसा. कोण आलंय मला सांग की एकदा ग. कोण आलंय ग? आजी आजोबा, कॅडबरी आजोबा.
म्हण ग तू तू म्हण ग.
अगनबाई म्हण ग. कोण म्हणतं का अगनबाई? आजी म्हणती का? छान अशा हे तिघी जणी उन्हाला बसल्यात आहे. गार लागते का?
हा. हम्म.
मम्मी म्हणली तरी आहे तुमच्या इथं काय गार नाही, आमच्या इथं लय गार आहे. तो मला बसून दे नाही उठ बर, मी माझ्या मम्मी पशी जाते आता.
लय गार लागत.
तू मला बसून दे नाही ना आता. चला उन्हात छान वाटतंय जरा, पण चटकतंय की हो का बाबा.
नाही नाही, तिथनं होत होत.
तोक तोक उठा उठ का ग? माझ्या मम्मी पशी बसू दे की मला.
माझी आजी आहे म्हणा.
हा बघतीय कोण आहे?
म्हण की माझी आजी म्हणा.
आजी. तुझी आजी आहे का? आमची इथं बसली म्हणून. का ग?
उठ.
उठ. अरे देवा, आता काय खरं नाही. उठा. त्या ह्या आजीपाशी बसू का? ह्या हम्म.
माझ्यापाशी या. माझी मम्मी, मम्मी माझी. तू नाही माझी आता. नाही ना तू माझी.
तू कुणाची ग?
आ तू कोणाची मग? कोणाची तू?
आली आली आली, आता तर चालतच आली. काठी काढती काय की.
कोणाची ग तू? हं?
काय ग, तिला बसायचंय दोन्ही आजे तिच्याच इथं, आम्ही नाही म्हणून तसं करतीये. मला म्हणती बसू नको, इकडं पण नको तिकडं पण नको. असू दे, आता मी सावलीला आली. बाय बाय कर ग सगळ्यांना. Bye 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 bye.
Bye bye कर कर ग bye bye.
माझी आजी म्हणती ना, माझी आजी.
तू कुणाची आता?
आंघोळ घालायची तिला, पण थांबलोय थोडा वेळ. आजी उठ, आजी उठ म्हणती. चला आतमध्ये ह्यांचं चाललंय जेवण. मम्मी चला तर ह्यांचं चाललंय जेवण आप्पाचं. आप्पांना
हा, या सगळेजण जेवायला.
मस्त असं जेवण होय, भाजी भाकरी.
हा.
इकडं बेत केलता रात्री, इकडं बेतावाली माणसं इथं आणि इकडं बिना बेतावाली होय आप्पा.
हम्म.
आप्पांना जरा दोन महिने पाळाय सांगितले.
तिकडे माळकरी बसले दोघं.
<laughs> इकडं दोघं खात्यात म्हणजे खात्यात मटन चिकन काय असेल ती. आप्पा काय आमचं खात नाही, दोन महिने जरा पाळले. तर असू द्या, या सगळेजण जेवण करायला. आणि कसा वाटला आजचा आपला छोटा छान असा व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय बाय सगळ्यांना.